नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव, cotton market rate today. आज महाराष्ट्रात कास कापसाला काय बाजारभाव मिळाला आहे याच्याविषयीची सविस्तर चर्चा आपण आज चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात कापसाला सात हजार, साडेसात हजार, आठ हजार रुपयेपर्यंत बाजारभाव वाढलेले आहे. येत्या काही दिवसात कापसाचे बाजारभाव नऊ हजारापर्यंत सुद्धा जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील आजच्या कापूस बाजारभावामध्ये आपण महत्त्वाच्या शहरातील आजचा कापूस बाजारभाव बघणार आहोत. त्याच्यामध्ये पहिलं शहर जे आहे त्याच्या ठिकाणी आज एकूण आवक आलेली आहे दहा हजार क्विंटल, सहा हजार नऊशे पन्नास सर्वात कमी बाजारभाव, सात हजार तीनशे पंच्याऐंशी सर्वात जास्त बाजारभाव. तर सरासरी बाजारभाव जो आहे हिंगणघाट या ठिकाणी सात हजार दोनशे अठ्ठेचाळीस क्विंटल. त्यानंतर वर्धा कापूस मार्केट चार हजार क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे रुपये सर्वात कमी बाजारभाव, सात हजार चारशे सर्वाधिक बाजारभाव, तर सात हजार दोनशे पन्नास रुपये सर्वात जास्त सरासरी बाजारभाव आहे. त्यानंतर पुढचा बाजारभाव आहे समुद्रपूर मार्केट, चार हजार आठशे क्विंटल आवक आलेली आहे, सहा हजार आठशे ते सात हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतर अमरावती मार्केट, अमरावती कापूस मार्केटमध्ये एकोणऐंशी क्विंटल आवक आलेली आहे, सात हजार ते सात हजार चारशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सात हजार दोनशे रुपये सरासरी बाजारभाव अमरावती या ठिकाणी आहे. त्यानंतर महत्त्वाचं मार्केट बार्शी टाकळी नऊ हजार सातशे पन्नास क्विंटल आवक आली आहे, सात हजार चारशे एकवीस रुपये सर्वात कमी आणि सरासरी आणि सर्वात जास्त बाजारभाव आहे. त्यानंतर पुढचं बाजारपेठ आहे सिंधी सेलू या ठिकाणी चोवीसशे साठ क्विंटल आवक आली आहे, सात हजार एकशे पंचवीस ते सात हजार चारशे रुपये सरासरी बाजारभाव आजच्या मितीला सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये मिळालेला आहे. यानंतर पुढचं महत्त्वाचं मार्केट आहे अकोला कापूस मार्केट. अकोला कापूस मार्केटमध्ये पंधराशे ब्याण्णव क्विंटल आवक आली आहे, सात हजार चारशे ते सात हजार पाचशे रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे. सरासरी बाजारभाव आहे सात हजार तीनशे सात हजार चारशे रुपये. महाराष्ट्रात आजच्या मितीला सात हजार प्लस मार्केट सर्व ठिकाणी आहे. अमरावती सात हजार चारशे, भद्रावती सात हजार एकशे पन्नास, अकोला सात हजार चारशे, अकोला बोरगाव मंजू सात हजार पाचशे, उमरेड सात हजार नऊ, देऊळगाव राजा सात हजार तीनशे, हिंगणघाटा सात हजार तीनशे, बार्शी टाकळी सात हजार चारशे, सिंधी सेलू सर्वात जास्त बाजारभाव आज अकोला या ठिकाणी सात हजार पाचशेपर्यंत गेलेला होता. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाच्या ठिकाणचे कापूस बाजारभाव. आपण या चॅनलच्या माध्यमातून कापूस असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, कांदा असेल या सर्व बाजारभावाविषयी माहिती सांगत असतो. चॅनल जर तुम्ही नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात आज सर्व ठिकाणी सात साडेसात हजार बाजारभाव होते. येत्या काही दिवसात हे बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.